देवा गोंधळा ये, हे गोंधळ मांडीला गोंधळा ये. हे गजानन गणपती गोंधळा ये, हे गोंधळ मांडीला गोंधळा ये. गोंधळा ये देवा गोंधळा ये, हे गोंधळ मांडीला गोंधळा ये. सिद्धविनायक गोंधळा ये, हे गोंधळ मांडीला गोंधळा ये. हर हर. त्यामुळे आहे का नाही? छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा असा अंबाईचा गोंधळ घातला.
भवानी प्रसन्न झाली.
भवानी तलवार शिवरायानं दिली.
त्यांनी सुद्धा अंबाबाईचा उपयोग केला.
आणि असा भवानीचा गोंधळ घातला.
गोंधळ झाला कसा?
नाही कसा?
सांगायला पाहिजे.
हे आम्ही गोंधळी गोंधळी न गोविंदा गोपाळ धांगडी.
गोंधळी गोंधळी न गोविंदा गोपाळाच्या.
आमचा घालावा गोंधळ, वाजवा हरिनामा संबळ.
घालावा गोंधळ, वाजवा हरिनामा संबळ.
तुमच्या गावाला येऊ, हे तुमच्या गावाला येऊ, तुमच्या यात्रेला येऊ. हे 10 5 10 देऊ, चला गोंधळाला येऊ.
गोंधळी गोंधळी न गोविंदा गोपाळाच्या. गोंधळी गोंधळी न गोविंदा.
तिथं विठूच राऊळ, तिथं तुक्याचा गोंधळ.
विठूचं राऊळ, तिथं तुक्याचा गोंधळ.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी गोविंदा गोपाळाच्या मेळी.
गोंधळी गोविंदा गोपाळाच्या आम्ही गोंधळी गोंधळी गोविंदा गोपाळाच्या
कम करता बकरा मारा रे, कम करता बकरा मारा पूजा रखमाईच्या वर.
बकरा मारा पूजा रुक्माई.
आम्ही गोंधळी गोंधळी न गोविंदा गोपाळाच्या मेळी. हो हो, आम्ही गोंधळी गोंधळी, आमचा घालावा गोंधळ.
वाजवा हरिनामाचा संबळ.
काय सांगितलं? तुमच्या गावाला येऊ, तुमच्या यात्रेला येऊ.
नवरा नवरीचा गोंधळ,
नवरा नवरीचा गोंधळ आणि लग्नामध्ये वाजतोय संबळ. हा,
याला काय म्हणतात?
याला काय म्हणतात? अरे ए उसात नाही हुशार आहे म्हण, हाय का नाही? मग हाय का नाही? लग्नाला नवरा नवरीचा गोंधळ आणि लग्नामध्ये वाजतोय संबळ. आई बाप संबळ, बहीण भावंड संबळ, गोंधळी आल्या त्यांना संबळ, बायको झाली तिला संबळ. उद्या लगेच अरे भेळ चोरीचा तुझ्या जीवाला चावली वाटण्याची उसळ, उद्या लगेच मोर वाटते तो. मग असं म्हण ना, हाय का नाही? याला म्हणते अंबाबाईचा संबळ, म्हणजे सांभाळायचं नातं चालू झालेलं आहे त्यांच्याकडं, हाय का नाही? आपण काय सांगितलं? तुमच्या गावाला येऊ, तुमच्या यात्रेला येऊ.
दहा पाच घाला जेऊ तेव्हा गोंधळाला येऊ.
एखाद्याच्या घरी लग्न कार्य असेल किंवा देवपूजा असेल किंवा गोंधळ असेल तर 1500 लोक जेवल्याशिवाय जात नाही, हाय का नाही? पुढे काय सांगितलं? तिथं विठूचं राऊळ, तिथं तुकारामाचा गोंधळ, हाय का नाही? पुढे काय सांगितलं? काम करता बकरा मारा.
रुक्माईच्या वरा
लोक काय म्हणतात? भल्या मोठ्या शिंगाचा बकरा मारा,
आणि गोंधळ्यांच्या मड्यावर
माड्याव का इड्याव घाला.
असं म्हण ना, आहे का नाही? दादा, तुला बकरा कुठला वाटला?
अरे चार पायाचा.
अरे हट, तो नाही. काम करता बकरा मारा म्हणजे मनातली वाईट भावना, वाईट वासना दूर करा, या भगवंताची सेवा करा. देव म्हणत नाही मला कोंबडी मारा, मला बकरी मारा. देवाला चार उरबत्त्या लावल्या, देव कशाचा भुकेलाय? नाही तर काय म्हणतात, हे मनी नाही भाव.
आणि देव हाटलातला हुसळपा.
उसळ पाव मनी नाही भाव आणि त्याच्या हाटलातला उसळ पाव, तो पण करी रोडला लय महाग वाटत. हा दादा, तुला बाहेरचा खाणार शौकीन दिसतोय, आहे का नाही? आहे का नाही? म्हणे नाही भावान देवा मला पाव, आहे का नाही? पण देव तशाने पावत नाही. काय सांगायला पाहिजे? हे मनी नाही भाव आ, हे मनी नाही भाव देवा मला पाव, देवाच्या ना पावायचा नाही रे. हे देव काही बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे.
मने नाही भाव देवा मला पाव, मने नाही भाव देवा मला पाव, देवा आशन पावायचा नाही रे, देवा आशन पावायचा नाही रे, देव काय बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे,
बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे.
मनी नाही भाव देवा मला पाव, मनी नाही भाव देवा मला पाव, देवा आशन पावायचा नाही रे, देवा आशन पावायचा नाही रे, देव काय बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, बाजारचा.
हो, ज्याला सोन्याचा देव त्याला चोराचा भेव,
सोन्याचा देव त्याला चोरात,
ज्याला सोन्याचा देव त्याला चोराचा भेव, आला चोर त्याला उचलून नाही रे. देव काय बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे.
मनी नाही भाव देवा मला पाव, मनी नाही भाव देवा मला पाव, देवा आशन पावायचा नाही रे, देवा आशन पावायचा नाही रे, देव काय बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे.
ज्याला चिखलाचा देव त्याला पावसाचा भेव,
चिखलाचा देव त्याला पावसाचं,
ज्याला चिखलाचा देव त्याला पावसाचा भेव.
चिखलाचा देव त्याला पावसाचं.
आला पाऊस त्याला वाहून नेही रे. देव काय बाजार भाजीपाला नाही रे, नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे.
मनी नाही भाव देवा मला पाव, मनी नाही भाव देवा मला पाव, देवा आशान पावायचा नाही रे, देवा आशान पावायचा नाही रे, देव काय बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे, बाजार.
हो, काय सांगितलं? म्हणे नाही भावान देवा मला पाव. ज्याला कागदाचा देव,
त्याला वाऱ्याचं भेव,
ज्याला सोन्याचा देव, ज्याला हा चिखलाचा देव.
त्याला चोराचं भेव, पावसाचं भेव.
तसेच म्हणले आपले महाराष्ट्राची कुलस्वामिनी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजापूरची अंबाबाई या बाळ गोपाळाच्या मित्रमंडळामध्ये बीआयटी चाळ 1 आणि 2 मध्ये आपली तुळजापूर नगरी सोडून कशी येते सांगायला पाहिजे.
सांगायचं
बोला हरी राधा,
उदे
बोल भवानी माता की. आगाई ग राजा उध उध ग, आगाई ग राजा उध उध ग, ही तुळजापूरची भवानी आई ग, आई ग राजा उध उध ग, तुळजापूरची भवानी आई ग.
आई गडाचा उद उद ग, हा तुळजापूरची भवानी आई ग, आई ग, आई गडाचा उद उद ग, हा तुळजापूरची भवानी आई.
आई ग राजा, आई राजा, आई राजा, आई राजा, आई ग राजा उध उध ग, ही तुळजापूरची.
हो साऱ्या जगाची जगत जननी, महाराष्ट्राची आई कुलस्वामिनी.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी, महाराष्ट्राची कुलस्वामी.
अगं दर्शनाला, अगं दर्शनाला गर्दी झाली ग, ही तुळजापूरची भवानी आई ग. हे आई ग राजा उद उद ग, ही तुळजापूरची भवानी आई ग.
आई ग राजा उद उद ग, आई उद ग, तुळजापूरची भवानी आई ग. आई ग राजा उद उद ग, आई उद ग, तुळजापूरची भवानी आई.